या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
नमस्कार, मी सचिन कांडगे, प्रभारी ओतूर पोलीस स्टेशन. सर्वप्रथम म मी जुन्नर तालुक्यातील सर्व माझे शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. आज या मकर संक्रांतीचे औचित्य साधून आज आम्ही गेले दोन तीन महिन्यापासून कष्ट करत होतो व या कष्टातून बेचाळीस मोबाईल आम्हाला जे हरवलेले मिळाले होते ते मोबाईल आज आम्ही मकर संक्रांतीच्या सणानिमित्त परत केले आणि खरा मकर संक्रांतीचा सण या निमित्ताने आम्ही साजरा केला. तसेच या निमित्ताने मी अजून नागरिकांना हे सांगू इच्छितो की मोबाईलचा वापर हा तुम्ही खरं तर फक्त आपल्या कामासाठीच करावा. मोबाईलवर येणारे केला लास्ट टाईम मी सूचना दिली होती की मोबाईलवर येणारे ओ टी पी किंवा व्हिडिओ कॉल्स हे तुम्ही ॲक्सेप्ट करू नका आणि ओ टी पी शेअर करू नका. आणि आपल्या मोबाईलप्रमाणेच आपल्या ज्या महत्त्वाच्या वस्तू आहेत, सोने किंवा पैसे, हे आपण बँकेत ठेवून त्याची सुरक्षा करा. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.